मनोज जरांगेंच्या आंदोलनात, उपोषणात त्यांचे कुटुंबीय फारसे सहभागी नसतात. कुटुंबियांसमोर भावनिक होऊन बळ कमी होऊ शकतं, त्यामुळे ते कुटुंबियांना सहसा सोबत नेत नाहीत. पण अधूनमधून त्यांच्या कुटुंबातील सदस्य मात्र यावर प्रतिक्रिया देत असतात. आता मात्र एकीकडे मनोज जरांगेंचं उपोषण सुरू असताना दुसरीकडे मनोज जरांगेंच्या मोठ्या भावानेही आंदोलनाचा इशारा दिला. मनोज जरांगे यांनी पुन्हा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अंतरवाली सराटी गावात आमरण उपोषण सुरू केलंय. संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे उपोषण करतायत. दुसरीकडे मनोज जरांगेंचे मोठे भाऊ भाऊसाहेब जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली असून एक पत्र देत आंदोलनाचा इशारा दिलाय. भाऊसाहेब जरांगे यांनी सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी ही भेट घेतली. यावेळी दिलेल्या निवेदनात त्यांनी जायकवाडी प्रकल्पातील पाणी सिंदफणा नदी पात्रात सोडण्यात यावं अशी मागणी केली. यावेळी त्यांच्यासोबत शिरसमार्ग येथील अनेक शेतकरी देखील होते. राज्य सरकारने ही मागणी पूर्ण केली नाही तर आंदोलन करू असा इशारा भाऊसाहेब जरांगे यांनी दिला. त्यामुळे मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू असताना भाऊसाहेब जरांगेंनी वेगळीच मागणी करत एक वेगळंच आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला. भाऊसाहेब जरांगे हे शेती करतात, साक्षाळ पिंपरी येथे ते राहतात. ते मनोज जरांगेंसोबत मराठा आंदोलनात अधिक सक्रिय पाहायला मिळत नाहीत, मात्र भाऊ म्हणून ते मनोज जरांगेंचं समर्थन करताना अनेक वेळा पाहायला मिळालेत. मनोज जरांगेंना शेती विकायची होती तेव्हा विरोध केला होता असा एक किस्साही एकदा त्यांच्या एका मोठ्या भावाने सांगितला होता. आता एक भाऊ समाजासाठी तर दुसरा भाऊ शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिल्याचं दिसतंय. दोन्ही जरांगेंनी सरकारला इशारा दिल्यामुळे आता राज्य सरकारची आणखीन डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. सरकारकडून भाऊसाहेब जरांगेंना नोटीस पाठवून उपोषण न करण्याची विनंती केली गेली. सरकार जरांगे बंधूंची मनधरणी करण्यात आता कितपत यशस्वी होतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. किंवा मनोज जरांगेंपाठोपाठ आता भाऊसाहेब जरांगेंनाही उपोषण करण्याची किंवा आंदोलन करण्याची वेळ येते ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता दोन जरांगेंची चर्चा मराठवाड्यात रंगली आहे. एक भाऊ शेतकऱ्यांसाठी, दुसरा भाऊ समाजासाठी लढतोय. एकूणच मनोज जरांगेंचं कुटुंब पाहता त्यांच्या कुटुंबात एकूण चार भाऊ असल्याचं सांगितलं जातंय. त्यातलेच हे दोन भाऊ आता समाजासाठी कार्यरत असल्याचं पाहायला मिळतं. मनोज जरांगेंचं अंतरवालीत आंदोलन सुरू आहे. त्यांची प्रकृती ही अधिक बिकट होत चालली आहे. दुसरीकडे सरकार मात्र यावर आपण कार्यवाही करत असून एकूणच येत्या काळात मनोज जरांगेंच्या मागण्यांवर विचार करून त्या मागण्या मान्य केल्या जातील असं सरकारकडून सांगितलं जात आहे. दुसरीकडे ओबीसी आंदोलन देखील आता अंतरवालीमध्येच सुरू झालंय. मनोज जरांगेंना विरोधही आता ओबीसी संघटनांकडून केला जातोय. त्यामुळे सरकार दुहेरी पेचात अडकलं आहे. सरकार यावर काय निर्णय घेतं, मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर ते निवडणुकीत उतरतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.